श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 17 जुलैला आषाढी एकादशी आहे. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात. ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. अशा वेळेस काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. तसेच घरामध्ये पैसा असणे देखील तितकेच महत्त्वाचं आहे. भरपूर वेळा आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे फळ आपल्याला काही मिळत नाही. मग अशा वेळी आपले देखील मन नाराज होत असते. तर आपल्याला मेहनतीचे फळ मिळण्यासाठी तसेच आपल्या घरामधील जी काही आर्थिक टंचाई आहे ती दूर होण्यासाठी, माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास होण्यासाठी आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहे. पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी वारी म्हणतात. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावाने येऊन पोहोचतात. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढी एकादशीला या दिवशी पंढरपुरात शेगाव येथून पूर्णब्रह्म अधिकारी श्री संत गजानन महाराजांची, आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूहून तुकारामांची, त्र्यंबकेश्वराहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची, उत्तर भारतातून कबीराची पालखी येते. या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्याचे विशेष महत्त्व आहे. दर आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय वारी घेऊन पंढरपुरात येण्याची परंपरा 800 वर्षांपेक्षाही अधिक काळापासून चालत आली आहे. आपल्याला वाटते की आपण देखील वारीला जावे, पण आपल्याकडून ते काही शक्य होत नाही. मग आपण या दिवशी घरामध्ये भगवान विष्णूंची पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. तसेच कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. आषाढी एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आता या एकादशीच्या दिवशी आपल्याला तांदळाच्या डब्यामध्ये एक वस्तू ठेवायची आहे. आता कोणती वस्तू आहे तर ती म्हणजे चांदीचं नाणं. आता चांदीचं नाणं प्रत्येकाकडे असेलच असे नाही, पण तुम्ही जेव्हा पण लक्ष्मीपूजन असतं तेव्हा आपण चांदीचं नाणं घरी आणत असतो, तर ते चांदीचं नाणं वापरलं तरी पण चालेल किंवा घरामध्ये दुसरं कोणतंही चांदीचं नाणं असेल ते घेऊ शकता किंवा चांदीचं नाणं जर घेणं शक्यच नसेल तर तुम्ही 1 रुपयाचं नाणं किंवा 5 रुपयाचं नाणं घेतलं तरी पण चालेल. पण आता ही पूजा कशी करायची? जर तुम्ही नियमानुसार हा उपाय केला तर तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल व आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता देखील भासणार नाही. आपण भगवान विष्णूंचा फोटो असेल घरामध्ये तर तो स्वच्छ पुसायचा आहे किंवा मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक करायचा आहे. भगवान विष्णूंची मूर्ती नसेल तर तुमच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ही प्रत्येकाच्याच घरामध्ये असते. बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही विष्णू सहस्रनाम देखील म्हणू शकता. आता या आषाढी एकादशीच्या दिवशी आपण भगवान विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे.
भगवान विष्णूंना तुळस देखील अर्पण करायची आहे, कारण भगवान विष्णूंना तुळस ही अत्यंत प्रिय आहे. तसेच पिवळ्या रंगाची फळे, पिवळी फुले देखील आपण अर्पण करावी. मग अगदी तुम्ही केळी अर्पण करू शकता किंवा पिवळे झेंडूचे फूल देखील तुम्ही विष्णूंना अर्पण करू शकता. तसेच आपण चिमूटभर हळद देखील विष्णूंना अर्पण करायची आहे. हळद तर अत्यंत प्रिय आहे विष्णूंना. आता आपण हे सर्व करण्याच्या अगोदर देवघरामध्ये एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तूप नसेल तर तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. जो काही दिवा आपण प्रज्वलित करणार आहोत त्याखाली एक प्लेट ठेवायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर त्यावरती दिवा ठेवायचा आहे. तसेच दिव्यामध्ये देखील चिमूटभर हळद ठेवायची आहे. आता आपण 1 रुपयाचं नाणं किंवा चांदीचं नाणं हे घ्यायचं आहे. घेतल्यानंतर प्रथम आपण त्याला अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही शुद्ध जलाने अभिषेक करू शकता किंवा तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजलाने अभिषेक केला तरी पण चालेल. नंतर आपण एक लाल वस्त्र घ्यायचं आहे. त्या लाल वस्त्रामध्ये आपण हे चांदीचं नाणं किंवा रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. त्या नाण्याला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आहे. आणि आता आपण भगवान विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. अगदी 21 वेळा नाही किंवा 11 वेळा देखील नाही, आपल्याला हा मंत्र 108 वेळाच म्हणायचा आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, मग तुम्ही श्रवण केला तरी पण चालेल, पण आपल्याला या दिवशी हा मंत्र म्हणायचाच आहे. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर तुमची इच्छा, मनोकामना तुम्ही भगवान विष्णूंना सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती तुम्ही विष्णूंना सांगायची आहे. घरामध्ये पैसा येत नसेल, आजारपण असेल किंवा मुलांबाबत काही प्रश्न असतील तर ते देखील तुम्ही सांगू शकता. आता हे जे काही रुपयाचं नाणं आहे ते आपल्याला दिवसभर भगवान विष्णू समोरच ठेवायचं आहे. भगवान विष्णू समोर दिवसभर तसेच सायंकाळी देखील आपण तिथेच ठेवायचं आहे. नंतर रात्री जेव्हा तुम्ही झोपायला जाता किंवा रात्री 12 वाजता तुम्ही हे नाणं भगवान विष्णू समोरून उचलायचं आहे. उचलताना अगोदर दर्शन घ्यायचं आहे, परत तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे आणि हे नाणं आपल्याला आपल्या तांदळाच्या डब्यामध्ये ठेवायचं आहे. आता एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की आपल्या घरातील तांदूळ हा कधीही संपून द्यायचा नाही. तांदूळ साक्षात माता लक्ष्मीचे स्वरूप आहे. जेव्हा समुद्रमंथन झाले होते तेव्हा त्यामधून तांदूळ देखील बाहेर आला होता. त्यामुळे तांदळाला अत्यंत महत्त्व आहे. आपण जो काही तांदूळ आहे तो संपण्याच्या अगोदरच आपल्या घरामध्ये आपण दुसरा तांदूळ हा आणून ठेवायचा आहे. आता हा तांदळाचा डबा आपल्याला कधीही रिकामा होऊ द्यायचा नाही. अगदी तांदळाच्या डब्यामध्ये खाली तुम्ही चांदीचं नाणं किंवा रुपयाचं नाणं हे ठेवायचं आहे. ठेवताना देखील आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार हे ठेवायचे आहे की हे सर्व केल्यावरती माझं सर्व काही व्यवस्थित होणार आहे, माझ्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासणार नाही असे आपण आपल्या मनामध्ये म्हणायचे आहे. किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहिला तरी पण चालेल. आपल्या मनामध्ये कोणतेही वाईट विचार येणार नाही याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. फक्त सकारात्मकच विचार आपण करायचे आहे, कारण की जर आपण नेहमी घरामध्ये सकारात्मक बोललो आणि सकारात्मक जर विचार ठेवले तर आपल्याबाबत देखील तसंच होत असतं.
तसेच आता हे नाणं आपण किती दिवस ठेवायचं आहे, अगदी तुम्ही पुढच्या आषाढी एकादशीपर्यंत हे नाणं आपल्या तांदळाच्या डब्यात ठेवू शकता. आता तुम्ही म्हणशाल की तांदळाचा डबा तर रिकामा होईल, पण आपण असं होऊन द्यायचं नाही. तांदळाचा डबा कधीही रिकामा होऊ द्यायचा नाही. अगदी तुम्हाला तो डबा धुवायचा असला तरी पण दुसऱ्या डब्यात तुम्ही काढून ठेवा, पण ते तांदूळ संपायच्या अगोदर आपण परत त्यामध्ये दुसरे तांदूळ हे टाकायचे आहे. पण आपला डब्बा हा कधीही रिकामा होऊ द्यायचा नाही. तसेच ज्यांना तांदळाच्या डब्यात चांदीचं नाणं टाकणे शक्य होत नसेल तर त्यांनी हे जे काही रुपयाचं नाणं आहे ते आपल्या पॉकेटमध्ये किंवा पर्समध्ये ठेवलं तरी पण चालेल. अगदी तुम्ही जिथे पैसे ठेवता तिथे आपल्याला हे नाणं ठेवायचं आहे. आणि आपण जी काही सेम प्रोसेस केली होती, म्हणजे आपण रुपयाचं नाणं ठेवलं होतं, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप केला होता, तशाच पद्धतीने हा तुम्ही दुसरा उपाय देखील करू शकता. अगदी तुम्ही दोन्ही पण हे उपाय केले तरी पण चालेल. मग तुम्ही एक नाणं तांदळाच्या डब्यामध्ये ठेवू शकता आणि दुसरं जे काही नाणं आहे ते तुमच्या पॉकेटमध्ये किंवा पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. यामुळे आपल्या घराकडे पैसा हा येत राहील व आपलं पॉकेट कधीही रिकामं राहणार नाही. कधी पण पैसा संपण्याच्या अगोदर तुमच्या पॉकेटमध्ये पैसा हा येईलच. विशेषतः तुम्ही तुमच्या मुलांकडे किंवा तुमच्या पतीकडे हे रुपयाचं नाणं ठेवायला देऊ शकता. तुमच्या घरामध्ये जी पण कोणी कमवती व्यक्ती असेल, मग स्त्री असो किंवा पुरुष असो, त्या व्यक्तीच्या पॉकेटमध्ये किंवा पर्समध्ये हे तुम्ही रुपयाचं नाणं ठेवू शकता. आणि जर तुम्हा दोन्ही व्यक्तींना देखील रुपयाचं नाणं पॉकेटमध्ये ठेवायचं असेल तर आपण जेव्हा पूजा सेवा करायला घेतो तेव्हाच आपण 2 रुपयाचे नाणे 2 लाल वस्त्रांवरती ठेवायचे आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.